मी इथं वापरणार नाही. कसं आहे की जे सोडून गेले त्यांचं विश्लेषण आपण करा, नक्की करा की ज्यांना सगळं दिलं, गिरीश महाजन साहेबांनी आपल्या एखाद्या जेनेटिक वारसाला द्यावं ते सगळं दिलं, ताकद दिली, नाव दिलं आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी रक्ताचं पाणी करून रस्त्यावरच्या लोकांना उचलून आमदार केलं, खासदार केलं आणि ते जर वैयक्तिक स्वार्थापोटी सोडून जात असतील तर मला असं वाटतं खानदेशातली जनता ही राज्यात सर्वाधिक सुजाण मतदार आपल्या खानदेशात आहेत असं माझं खानदेशवासी म्हणून एक मत आहे. लोक या निवडणुकीमध्ये त्यांना नक्की उत्तर देतील आणि मला असं वाटतं की आतापर्यंत तुम्ही भारतीय जनता पार्टीचं गिरीश महाजन यांचं नाव ती झूल अंगावर घेऊन मिरवत होता. आता तुम्हाला तुमच्या ताकदीनं जिल्ह्यात राज्यामध्ये काय करता येते ते आम्ही देखील बघू. आमच्या शुभेच्छा आहेत त्यांना.
एक आत्ता तुम्ही गिरीश महाजनचं नाव घेतलं, तुम्ही त्यांनीच एक उन्मेष पाटील एक प्रश्न विचारलेला आहे की पहिले पक्ष, की पहिले देश, पक्ष, नंतर स्वतः, असं तुम्ही आता तुम्ही एक यांच्यामुळेच हे आमदार झाला, खासदार झाला असं म्हणतायत. ते त्यांचा प्रश्न आहे, हा माझा नाही. त्यांनीच असं म्हटलं की तुम्ही जर असं म्हणत असाल तर असं कसं करताय?
खूप चांगला प्रश्न आहे. असं असतं की शेवटी या राजकीय व्यवस्थेमध्ये, या राजकीय सिस्टीममध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कुठेतरी एक नेतृत्व असतं आणि ते नेतृत्व संघटन घडवण्याकरता वेगवेगळ्या कार्यकर्त्यांना आणत असतं आणि आदरणीय उत्तमराव पाटलांपासून खानदेशाला ती परंपरा आहे. नेते घडवणारे नेते या मातीमध्ये झाले आणि म्हणून भारतीय जनता पक्ष वाढला. आपण एक लक्षात घ्या की मला त्यांना इतकंच सांगायचं आहे की तुमच्या जागी दुसरा कोणी असता त्याला सुद्धा संघटना, मी कालही बोलताना हे बोललो की संघटना आणि संघटनेमध्ये आमचे नेते गिरीश भाऊ हे खानदेशामध्ये, उत्तर Maharashtra मध्ये सर्वोच्च स्थानी येतात. शेवटी संघटन काय, आम्ही भारतीय जनता पार्टी एक परिवार म्हणून काम करतो, आमच्या परिवाराचे ते कुटुंब प्रमुख आहेत आणि संघटना ही नेत्याला बांधील असते आणि आम्ही अतिशय शिस्तीनं चालणारा पक्ष होता. आपल्याला माहिती आहे भारतीय जनता पक्ष हा कुटुंब आहे आणि प्रत्येक कुटुंबाला एक कुटुंब प्रमुख असतो. म्हणजे घरातल्या एखाद्या मुलाला सगळं काही द्यायचं आणि त्याच्या मनासारखं झालं नाही की त्यांनी सगळं लाथाडून निघून जायचं. मला असं वाटतं की आपली पात्रता काय आहे ती येत्या निवडणुकीमध्ये जे सोडून गेले त्यांना कळेल आणि केवळ आणि केवळ कमळामुळं, भाजपमुळं, गिरीश महाजन यांच्यामुळं आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमुळं, भाजप या कुटुंबामुळं आपल्याला सगळं काही मिळालं होतं. कुटुंब सोडल्यानंतर एखाद्या वांड मुलाचे, व्रात्य मुलाचे कसे हाल होतात तसं मला दिसतंय, पण मला त्यां आमची ती संस्कृती नाही. माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना, कारण ते माझ्या तालुक्यातले आहेत, मला सगळं माहिती आहे. एस टी स्टँडवर आंदोलन करणारा, एस टी स्टँड धुणारा, झाडू मारणारा आणि तिथून कुठेतरी वर्तमानपत्राच्या चौकटीत आपलं नाव छापून येत आहे का हे याच्यासाठी धडपडणारा एक कार्यकर्ता गिरीश भाऊंनी उचलला, भारतीय जनता पार्टीने उचलला आणि त्यांच्यातला स्पार्क बघितला, त्यांना संधी दिली. असं असतं की सातत्यानं आपल्याला पदं मिळत जात आहेत आणि आपण आत्ता इथं बघितलं की आमची संघटना काय आहे. आमच्या आत्ताचे उमेदवार आदरणीय स्मिताताई या याचं अतिशय उत्तम उदाहरण आहे की संयम बाळगला तर भारतीय जनता पार्टी कसं भरभरून देते. आता घेणाऱ्याची झोळीच फाटलेली असेल त्याला आम्ही काही करू शकत नाही. आमचं शीर्षस्थ नेतृत्व आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या बाबतीत काय प्रकार घडला होता आपल्याला माहिती आहे, पण आज ते भारतीय जनता पक्षाचं शीर्षस्थ नेतृत्व आहे, ते आमचं राज्याचं सर्वोच्च नेतृत्व आहे, ते राज्याचं नेतृत्व करतायत. ही भाजप आहे, हा भारतीय जनता पक्ष आहे. पण तुम्हाला थोडी वाट बघायची सवय जर नसेल, थोडी कळ काढायची सवय जर नसेल, आणि माझं प्रति आव्हान आहे की नेमक्या अशा काय तक्रारी झाल्या होत्या त्या जाहीरपणे उन्मेष पाटलांनी सांगितल्या पाहिजे. गिरीश भाऊ तेवढे प्रगल्भ नेते आहेत, भाऊ बोलले नाहीत, याचा अर्थ त्यांनी गिरीश महाजन यांच्यासारख्या उत्तुंग व्यक्तिमत्वाच्या नेत्यावरती टीका करायची. कसं आहे, खानदेशी जनता इतक्या लवकर उपकाराला उतराई होणारी नाही आहे. लोकांना देखील याचं वाईट वाटेल, लोक व्यथित होतील. सगळं तुम्हाला मिळतंय आणि एक दिवस तुम्हाला सांगितलं पक्षाने थोडी वाट बघा तर सगळं लाथाडून निघून जायचं, याला खानदेशी जनता उत्तर देईल असं मला वाटतं.
त्यांचा एक आरोप आहे की भाजपमध्ये बदल्याची भावना असते बुवा.
भाजपमध्ये ऐकून घेतलं जात नाही, आपलीच टिमकी वाजवली जाते असं त्यांनी म्हटलेलं आहे काल.
असं आहे की जो माणूस पक्ष सोडून जातो त्याला सांगण्यासारखं काहीच नसलं त्यावेळेला अशा पद्धतीची उत्तर दिली जातात. म्हणजे हे इतकं व्यथित करणार आहे आणि आपण इतक्या लवकर इतकं बैमान कसं होऊ शकतो याचं अलीकडच्या राजकारणातलं इतकं दुर्दैवी उदाहरण दुसरं कुठं असेल असं मला वाटत नाही. आणि आपल्यालाही सगळं माहिती आहे, आपल्यापासून काही लपलेलं नसतं, आतल्या सगळ्या बित्तम बातम्या आपल्याकडे असतात. मला फक्त इतकंच सांगायचं आहे या क्षणाला की आपल्याकडे सांगण्यासारखं काहीही नाही, म्हणून सूर्यावर थुंकण्याचा हा प्रकार.
अ, सर, मेरा एक सवाल है कि अ, जिस तरीके से अ, भाजपा से लोग अगर मतलब अभी गए हैं तो आप उन पर टीका टिप्पणी कर रहे हो, तो वैसे ही बाहर बाहर तो वैसे तो वैसे ही बाहर के लोग भी अ, बहुत सारे लोग जो है वो अपना पक्ष छोड़कर बीजेपी में आए हैं, तो उस बारे में फिर आप क्या कहना चाहोगे?
जी, हमने टीका टिप्पणी नहीं की, हम सिर्फ उत्तर दे रहे हैं. टीका टिप्पणी उन्होंने की.
देखिए, जो लोग भारतीय जनता पार्टी में आते हैं उनको भारतीय जनता पार्टी की विचारधारा मान्य करनी होती है और हमारी एक सिस्टम है, उस सिस्टम से काम करना पड़ता है. और भारतीय जनता पार्टी के शीर्षस्थ नेतृत्व विश्वगौरव आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी, मेरे नेता देवेंद्र फडणवीस जी के नेतृत्व को मान्य कर वो लोग आते हैं. ये बात है, टीका टिप्पणी हम नहीं कर रहे, हमने सिर्फ उत्तर दिया है. और ये विषय ये है कि आप भारतीय जनता पार्टी के मेंबर ऑफ पार्लियामेंट अभी हो, भारतीय जनता पार्टी ने आपको सब कुछ बनाया है और आप आपके निजी स्वार्थ के लिए, ये पार्टी है, यहाँ कार्यकर्ता काम करते हैं और हर एक कार्यकर्ता को अब अपनी अपनी राजकीय सफ़र की चिंता होती है और अपने नेता के पास वो कुछ ना कुछ मांगते हैं. तो कभी किसी और को अगर नेता कहे कि इस बार इलेक्शन आपको लड़ना है, तो मुझे लगता है इससे बड़ा स्वार्थ का उदाहरण कोई नहीं हो सकता. और जो इस समय हमारी JALGAON लोकसभा के उम्मीदवार हैं, भैया उनका टिकट काट कर तो आपको दिया था, तब आपको बुरा नहीं लगा, तब आपने ये नहीं कहा कि ये बड़ी सीनियर कार्यकर्ता है, ये ए बी वी पी से काम कर रही है, ये मेरी नेता है, इनका टिकट आप मुझे मिला. तब भारतीय जनता पार्टी ने एक युवा कार्यकर्ता का सम्मान किया था, तब आपको कुछ नहीं लगा. जब बी जे पी सब आपको दे रही थी तो बड़ा अच्छा लगा. जब पार्टी के अनुशासन के साथ आपको कुछ देर रुकने के लिए कहा गया तो लोगों ने स्वार्थ देख लिया आपका.
त्यांनी असं म्हटलेलं आहे एका
मला असं वाटतं फार छोटा विषय आहे हा, एका विषयावरती इतका वेळ खर्च करण्यात काही पॉईंट नाही. आणि मला अतिशय मनापासून असं वाटतं की त्यांच्या नावातनं भारतीय जनता पार्टी वगळल्यानंतर ते काय करतात ते पाहणं पुढं आता महत्त्वाचं ठरेल. माझे नेते गिरीशभाऊ महाजन यांच्याविषयी ते बोलले म्हणून मी त्यांना एवढं उत्तर दिलं. आमचे एक्केचाळीस खासदार आहेत, आता एवढा मोठा आमचा पक्ष आहे. मला असं वाटतं एखाद्या जिल्ह्यामधल्या एखाद्या खासदारांना राजीनामा दिला त्याला फार एवढं महत्त्व देण्याची गरज मला वाटत नाही. आपण विचारलेल्या प्रश्नांची उत्तर मी आपल्याला दिली तेवढी पुरेशी आहे.
असे अशा कोणत्या तक्रारी होत्या चव्हाण साहेब?
महाविकास आघाडीला उमेदवार मिळत नसल्यामुळे ते भाजपमधून आयात करतायत.
अशा कोणत्या तक्रारी होत्या की अं, तुम्ही जे म्हटलात?
खूप चांगला प्रश्न आहे हा, त्यांना कधीतरी गाठून तुम्ही विचारा, ते मी सांगणं बरोबर राहणार नाही. कारण माझे नेते गिरीशभाऊ अतिशय देशपातळीवरचे नेते, त्यांनी त्या प्रश्नाचं उत्तर देणं टाळलंय, त्यातच त्यांचं मोठेपण आलं. आपण ते खासदार महोदयांना गाठून कधीतरी विचारा.
एकनाथ खडसे
नाही, पण एवढ्या मोठ्या मोठ्या तक्रारी होत्या की ते भाजपही सांगू शकत नाही.
राजकारणामध्ये किंवा सामाजिक जीवनामध्ये काय बोलू नये हे कळलं पाहिजे, ते माझ्या नेत्याला कळतं. ज्यांच्यावरती आरोप झाले त्यांना आपण ते विचारा.
एकनाथ खडसे.
एकनाथ खडसे.